जाब विचारण्यासाठी गेलो असता आमच्यावरच खोट्या प्रकारचे नॉन बेलेबल असे सेक्शन लावून गुन्हा इथं पोलीस स्टेशनमध्ये दाखल केला, कुठल्या प्रकारचा तपास न करता. पोलीस प्रशासनाला कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये म्हणून आम्ही स्वतःहूनच इथं अटक होण्यासाठी आलेलो आहोत.
आम्हाला बोलू द्यायला, आवाज उठू द्यायला तयारच नाहीत.
प्रत्येक पिकामधून शेतकऱ्याचं मरण आहे. हा खरं तर देशात अमृत काळ आहे अशी चर्चा आहे, पण खरं तर शेतकऱ्याचा हा मृत काळ सुरू झालेला आहे.
कारखान्याचे संचालक अशोक चव्हाण स्वतः सांगतात की सभासद शेतकऱ्याचा मालक आहे. जर मालक कार्यालयात गेला तर मालकावर गुन्हा दाखल केला आणि तो पण खोटा गुन्हा दाखल केला.
नांदेड जिल्ह्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी थेट पोलीस स्टेशनवर मोर्चा काढलेला आहे. एकूण या ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या काय मागण्या आहेत हे जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. कारण आज काही दिवसापूर्वी भाऊराव चव्हाण साखर कारखान्याच्या कार्यालयाला याच ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी ऊस घेऊन जात नसल्याकारणानं टाळं ठोकलं होतं आणि त्यानंतर आता थेट पोलीस स्थानकावर या ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी आता हे आंदोलन सुरू केलेलं आहे. एकूणच हे संपूर्ण ऊस उत्पादक शेतकरी आहेत, काय सांगणार, कोणत्या पद्धतीचं हे आंदोलन आहे आणि काय भूमिका असणार, आपली थोडक्यात मांडणी करा. हे
दादा नमस्कार, मी रविकिरण शिंदे. आमची भाऊराव चव्हाण सहकारी साखर कारखान्याकडे अशी मागणी होती की आपण शेतकऱ्यांचा सप्टेंबर महिन्यातला ऊस घेऊन जावा. आपण असं न करता संचालकांचा आपण खोडवा ऊस घेऊन जातात, मात्र शेतकऱ्यांचा सप्टेंबर महिन्यातला ऊस न घेऊन जाता शेतकऱ्यांवर अन्याय करतात, अशी मागणी आम्ही घेऊन निवेदन दिलं होतं. त्यांनी त्याच्यावर आम्हाला कुठल्या प्रकारचा खुलासा केला नाही. आम्ही जाब विचारण्यासाठी गेलो असता आमच्यावरच खोट्या प्रकारचे नॉन बेलेबल असे सेक्शन लावून गुन्हा इथं पोलीस स्टेशनमध्ये दाखल केला, कुठल्या प्रकारचा तपास न करता. त्यामुळं <clears throat> police प्रशासनाला कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये म्हणून आम्ही स्वतःहूनच इथं अटक होण्यासाठी आलेलो आहोत. आणि अशा प्रकारचे भाऊराव चव्हाण सहकारी साखर कारखान्याने अशा प्रकारचे कितीही खोटे गुन्हे आमच्यावर दाखल केले तरी आम्ही ते स्वीकारायला तयार.
किती किती शेतकऱ्यांचा ऊस राहिलेला शिल्लक आहे?
आता जवळपास आपल्या अर्धापूर तालुक्यामध्ये पाहायला गेलं तर जवळपास 600 हेक्टर, जवळपास 600 हेक्टर हा फक्त ह्या अर्धापूर विभागातला एका विभागाचा 600 हेक्टर.
जी 1.5 वर्ष झाली लागवड असणारा एखादा शेतकरी असा आहे का ज्याच्याकडे तो ऊस आहे आणि अद्याप कारखान्याने घेऊन गेला नाही, असे कोणी शेतकरी त्यापैकी?
बिलकुल बिलकुल बिलकुल. आमचे बोबडे म्हणून आहेत, यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल झाला
आपल्यासोबत ते शेतकरी आहेत ज्यांच्याकडे जवळपास 1.5 वर्ष झालं त्यांच्या जो ऊस आहे तो घेऊन कारखाना घेऊन गेलेला नाही.
यांच्यावर सुद्धा गुन्हा.
कारण आपली लागवड केव्हाची आहे आणि कारखान्याचं काय म्हणणं आहे? नाही, आपण बोला, सांगा फक्त.
माझी 13/9ची लागवड आहे ऊसाची, सप्टेंबर 13ची. आम्ही 2-4 वेळेस विनंती केली त्यांना, कोणी ऐकायला तयार नाही. ऊस आमचा तसाच आता वाळून चाललेला आहे.
कारखान्याचं काय म्हणणं आहे?
कारखाने नेतो नेतोच म्हणाले तर नेणार, ज्याच्या त्याच्या जवळजवळचे लगे लगेवाल्याचे ऊस घेऊन चालले.
कारखान्याची काय भूमिका आहे ऊस नेण्यासंदर्भात?
आम्ही भूमिका घेऊन जात असताना आमच्यावरच खोटे गुन्हे दाखल केले, तर आम्हाला बोलू द्यायला, आवाज उठू द्यायला तयारच नाहीत.
भूमिका.
दडपशाही करून सने आमचं आंदोलन मोडीत काढण्याचा प्रयत्न करीत आहेत.
नाही, ऊस नेण्यासंदर्भात काय म्हणणं आहे कारखान्याचं?
कारखान्याचं म्हणणं आम्ही आमचे यंत्रणा आहे तेवढे आम्ही आमच्या प्रोग्राम.
कारखान्याचं काय म्हणणं आहे?
मुळात कारखान्याकडे सप्टेंबरचाच 4.5 लाखाच्या वर, 4.5 लाख टनाच्या वर त्यांच्याकडे ऊस आहे आणि त्यांच्याकडे यंत्रणा अपुरी आहे, पण हे स्वतः तोडत नाहीत. ते कबूल करायला तयार नाही की त्यांच्याकडे यंत्रणा कमी आहे. शेतकऱ्याचा 16-18 महिन्याचा ऊस शेतात वाळत आहे, वरचेवर वजन कमी होत आहे, कर्जबाजारी शेतकरी झालेला. आणि दुसऱ्या कारखान्याला आम्ही जिल्हाधिकाऱ्यांकडे विनंती केली की बाबा यांची यंत्रणा तपासा, हे नेत नसेल तर शुगर कंट्रोल ॲक्टखाली दुसऱ्या कारखान्याला परवानगी द्या. दुसऱ्या कारखान्याला न्यायला प्रयत्न केला की त्यांच्या गाडीवर हल्ला करायले. शेतकऱ्यांनी ऊस ना म्हणून न्या म्हणून आंदोलन केलं की त्यांच्यावर गुन्हे, असे खोटे गुन्हे दाखल करायले. पूर्ण व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे यांनी जे आंदोलन केले त्याचं कुठेही एकही कायदा मोडणारं कार्य किंवा शब्द यांनी वापरला नसताना 452 दाखल केला की दडपशाही तयार करत आहेत. आणि त्यामुळं जवळपास जरी त्यांनी 25 गावाचा आत्ता 600 हेक्टर सांगितला, आत्ता का भाऊरावच्या कार्यक्षेत्रात 3 लाखाच्या टनपेक्षा जास्त, 3 लाख टनापेक्षा जास्त ऊस उभा आहे जो 16-18 महिन्याचा झालेला आहे. प्रचंड मोठं नुकसान एकीकडे होत असताना कारखान्याचे संचालक आणि नातेवाईकाचे मात्र ऊस बरोबर तुटत आहेत.
नाही, ऊस हा नाशिवंत वस्तू आहे आणि ती नेण्यासंदर्भात प्रशासकीय लेवलला एक यंत्रणा असते, ज्यामध्ये तहसीलदारांनी शेतकऱ्यांचा हा ऊस घेऊन जाण्यासंदर्भात तुम्ही त्यांच्याशी काही पत्रव्यवहार करा, जिल्हाधिकारी किंवा तहसीलदार यांचे?
आम्ही सन्मान्य जिल्हाधिकाऱ्याकडे हनुमंतरावजी राजे गोरे यांच्या पुढाकारातून 4 वेळेस बैठका घेतल्या. जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही शुगर कंट्रोल ॲक्टच्या प्रोव्हिजन्सची आठवण करून दिली की ऊस जाण्याची आमची तरतूद, त्यांची व्यवस्था करण्याची जिम्मेदारी आपली आहे सर, आणि कधी नाही ते ऊसाला यावर्षी चांगला भाव आहे. 3300 रुपये भाव कारखाना बाहेर देत असताना आणि यांची रिकव्हरी त्या कारखान्याच्या बरोबर भावरावची असताना हे आम्हाला 2200नीच बोळवण करत आहे. तो भाग तर वेगळा, किमान तुटावा तर त्यालासुद्धा जिल्हाधिकारी राजकीय दबावापोटी हस्तक्षेप करत नाही. किमान आम्हाला दुसऱ्या कारखान्याला तरी जाण्यासाठी परिपत्रक काढा म्हणतोय, तेही करत नाहीत. दुसऱ्या कारखान्याला नेऊ देत नाहीत, धमक्या देत आहेत कारखानेदार आले की, आणि आमचा ऊससुद्धा हे नेत नाहीत. आणि यांच्या नातेवाईकाचा, संचालकाचा, सत्ताधाऱ्यांचा मात्र ऊस 12व्या महिन्यातला असलेला तुटत आहे, आमचा मात्र 9व्या महिन्यातही तुटत नाही.
कारखान्याची भूमिका नक्कीच संशयास्पद आहे, कारण निकटवर्तीयांचेच फक्त ऊस घेऊन जाण्याचा आरोप या शेतकऱ्यांनी केले. इतरही आपल्यासोबत आहेत. काय सांगणार, कारखान्याची काय भूमिका आहे? किती शेतकरी असे आहेत ज्यांचा आज अद्यापही ऊस गेला नाही? प्रशासकीय लेवलला यंत्रणेला काही प्रतिसाद दिलाय का?
जवळपास आपल्या कारखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये 40 ते 50% महिन्याच्या जवळपास कालावधी झाला आहे. ऊस हे 12-13 महिन्यात गेलं पाहिजे तर त्याचं पाहिजे तेवढं ॲव्हरेज येतं आणि जर 15-12 महिन्याच्या पुढं 13 महिन्याच्या जर पुढं गेला तर 50% ऊसाचं नुकसान होतं. एकीकडं ऊसाला भाव कमी आहे आणि असं नुकसान कोले उंदरं आणि पाण्याअभावी ऊस वाळतो, रानडुकरंसुद्धा नुकसान करतात, त्याच्यातून 50% ऊसाचं नुकसान होतं. प्रचंड मोठ्या प्रमाणावर आज शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे. प्रत्येक पिकामधून शेतकऱ्याचं मरण आहे. हा खरं तर देशात अमृत काळ आहे अशी चर्चा आहे, पण खरं तर शेतकऱ्याचा हा मृत काळ सुरू झालेला आहे. त्यामध्ये ह्या अशोक पर्वाचा सुद्धा मोठा योगदान आहे या कारखान्याच्या माध्यमातून, हे आपणास मी सांगू इच्छितो.
आपण सांगतायत की जवळपास 1.5 वर्ष पूर्ण झालेलं आहे आणि ते जे ऊस उत्पादक शेतकरी आहेत असे किती आहेत ज्यांचा 1.5 वर्षाचा कालावधी पूर्ण होऊन सुद्धा कारखान्यानं अद्यापही त्यांना प्रतिसाद दिला नाही, मात्र जे अगोदरचा खोडवा होता त्यांचा गेलेला आहे, असे किती टक्के शेतकरी आहेत?
आपण जर पाहायला गेलं तर भाऊराव चव्हाण कारखान्याचे दोन युनिट आहेत, डोंगरकडा आणि आपलं येळेगाव. या दोन्ही कार्यक्षेत्रात मिळून 3 लाख मेट्रिक टनाच्या वर ऊस शेतकऱ्यांचा शिल्लक आहे. आणि यांची परिस्थिती अशी की यांच्याकडे यंत्रणा नाही, हे कुठल्याही परिस्थितीत मान्य करायला तयार नाहीत, कारण याच्यामध्ये त्यांना काय कमीपणा वाटतो त्यांनाच ठाऊक. पण दुसरे कारखाने न्यायला आज तयार असताना यांनी दोन्ही बाजूने लुबाडणूक करतायत. एक तर दरामध्ये लुटतायत. आज आपण पाहायला गेलं तर नांदेड विभागामध्ये फक्त नांदेड जिल्हा जर सोडला तर सगळीकडे 2700चे सगळ्या कारखान्यांनी पत्र दिलेले आहे, 2700 रुपये प्रति टन एक रकमी उसलीचे. पण भाऊराव कारखाना 2500 देतोय. त्यातल्या त्यात मागच्या मला वाटतं की एक जवळपास एका महिन्यापासून आणखी शेतकऱ्यांची बिलं पण निघालेली नाही आहेत. त्यामुळे दोन्ही बाजूने शेतकऱ्यांना लुटण्याचं पाप कारखाने करत आहेत.
आज थेट तुम्ही पोलीस स्टेशनवरच मोर्चा काढलेला.
भाऊराव चव्हाण, आता आम्ही काय केलं की आमच्या ऊस उत्पादक संघर्ष समितीच्या वतीने आम्ही कलेक्टर साहेबाकडे 4 मिटिंग झाल्या. 4 मिटिंग झाल्यानंतर त्यात काही तोडगा निघाला नाही. शेवटी आता काही झालं तरी शेतकऱ्याच्या पदरात 4 पैसे पडल्याशिवाय शेतकऱ्यांनी जे काय काबाड कष्ट केलं आहे वर्षभर त्याचं चीज होत नाही. त्या उद्देशाने तो ऊस जावा म्हणून कारखान्याचे मालक असलेले सभासद शेतकरी कारखान्याच्या कार्यालयात गेले की बाबा आमचा ऊस का नेत नाही तुम्ही, जाब विचारला असता आणि जे काही जो स्वतः शेतकरी मालक आहे, कारखान्याचे संचालक अशोक चव्हाण स्वतः सांगतात की सभासद शेतकऱ्याचा मालक आहे, जर मालक कार्यालयात गेला तर मालकावर गुन्हा दाखल केला आणि तो पण खोटा गुन्हा दाखल केला.
शेतकरी संचालकाचा
मग आम्ही म्हटलं बाबा एक नाही 1000 गुन्हे दाखल करा. म्हणजे काय झालं की चोराला विचारलं, चोर घरी चोरी करायला आला, त्याला विचारलं बाबा चोरी का करतो, तर तो पोलीस स्टेशनला आला आणि मालकावर गुन्हे दाखल केले. अशी परिस्थिती झालेली.
या संदर्भात जिल्हाधिकारी आहेत, त्या त्या तालुका स्तरावर तालुका न्यायदंडाधिकारी अथवा तहसीलदार आहेत, जिल्हाधिकारी, साखर आयुक्त आहेत, यांच्याकडे ही तक्रार केली आहे का सदरी कारखाना हा ऊस घेऊन जात नाही?
मी आत्ताच सांगितल्याप्रमाणे माननीय जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली 2 विषय, त्यातल्या त्यात एक तर ऊस लवकर जावा आणि ऊस दुसऱ्या कारखान्यात न्यावा आणि ऊस दर या विषयासंदर्भात आतापर्यंत 3 बैठका झाल्या. तिन्ही बैठकीमध्ये जिल्हाधिकारी महोदय पॉझिटिव्ह होते, पण कारखान्याकडून 0 प्रतिसाद आल्यामुळे ती बैठक पुढे सरकली नाही आहे. आणि आज जर आपण बघायला गेलं तर कारखान्याचे सगळं संचालक मंडळ आपला आपला ऊस तोडून निवांत घरी बसलेले आहेत, फक्त शेतकऱ्यांची मजा पाहत आहेत. आणि याच्यामध्ये आमचा स्पष्ट आरोप आहे की याच्यामध्ये पक्षीय भेद केला जातोय.
प्रशासनाने याच्यावर कोणती ठाम भूमिका घेतली नाही का? कारखान्यानं जरी मिटिंग लांबवली असेल तर प्रशासनाचं काम आहे की शेतकऱ्यांच्या पिकांचं नुकसान नाही व्हायला पाहिजे. सन्माननीय जिल्हाधिकारी यांनी त्यावर काही तोडगा काढला नाही का?
जिल्हाधिकाऱ्यांची भूमिका जरी पॉझिटिव्ह असली तरी आम्हाला जाणवतं की त्यांच्यावर कुठला तरी दबाव आहे. आणि जर बघायला गेलं तर सगळ्या संचालकांचे ऊस गेलेत, पण शेतकऱ्यांवर नाहक गुन्हे दाखल करून शेतकऱ्यांना बेजार करण्याचं पाप करतायत आणि विनाकारण त्रास देण्याच्या उद्देशाने गुन्हे दाखल केलेत. आम्ही सगळे दरवाजे ठोठावले, जे काही शासकीय प्रशासकीय जे काही दरवाजे आहेत आम्ही सगळ्या सगळीकडे जाऊन आलो, पण शेतकरी म्हणून आम्हाला कुठंच प्रतिसाद भेटलेला नाही आहे.
हे ऊस उत्पादक शेतकरी आहेत आणि यांनी आज सकाळीच हे हातात असे ऊस घेऊन थेट पोलीस स्टेशनवरच आंदोलन सुरू केलेलं आहे. दरम्यान यांच्यावर जे काय आज 2 दिवसापूर्वी या ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी जे भाऊराव चव्हाण कारखान्याच्या कार्यालयाला जे कुलूप ठोकलं होतं त्यानंतर यांच्यावर गंभीर गुन्हे दाखल झाले आणि त्यानंतर या शेतकऱ्यांनी संताप व्यक्त करत आता हे आंदोलन सुरू केलं आहे. निश्चितच भाऊराव चव्हाण कारखान्याकडं जी काही यंत्रणा आहे ती यंत्रणा कमी पडल्या कारणानं यांचा जो जवळपास 1.5 वर्ष लोटून गेलेला जो कालावधी आहे त्या कालावधीमुळं या ऊस उत्पादक शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. ज्यामध्ये वन्य प्राणी असतील, ज्यामध्ये उंदीर आहे, कोल्हा आहे किंवा इतर वन्य प्राणी असतील, त्याच्यामुळं रानडुकर या प्राण्यामुळं सुद्धा या ऊसाचं मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. दुसरी गोष्ट, लागणारं जे पाणी आहे, कारण ऊसासाठी मोठ्या प्रमाणात पाणी लागतं आहे. जायकवाडी प्रकल्पामध्ये जर आता पाहिलं तर आपण की जवळपास 52% पाणीसाठा आहे. आज जानेवारी महिना जरी फेब्रुवारी महिना जरी चालू असेल तर मृतसाठा हा 40% व त्याच्यावरचा केवळ 12% पाणीसाठा आहे. आणि त्यामध्ये जायकवाडी प्रकल्पानं सुद्धा जी काही उन्हाळ्याची जी 4 आवर्तनं आहेत ते 4 आवर्तनंसुद्धा बंद केली आहेत आणि त्या या दोन्ही पेचामध्ये आता हा ऊस उत्पादक शेतकरी सापडलेला आहे. आणि त्या दरम्यान भाऊराव चव्हाण कारखान्याची जी काही आडमुठी भूमिका आहे त्या आडमुठी भूमिकेवर संताप व्यक्त करत या शेतकऱ्यांनी आता आंदोलनाचा हत्यार उपसला आहे. कॅमेरामन दीपकसह मी धनंजय सोळंके, MaxMaharashtra, Nanded.